जय महाराष्ट्र खरंतर आज तुम्ही सगळं इथे आला त्याबद्दल आम्ही तुमच्या आभार व्यक्त करतोय काल जी निलेश राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन जे काय फोटो दाखवले त्या फो, फोटोबद्दल सविस्तर माहिती देण्याकरिता आम्ही आज सगळेजण इथे उपस्थित आहोत तर इथे गितेश राऊत आहेत माझा मुलगा हिमांशु परब आहे रुपेश राऊळ आहे निलेश राणे गोंधळलेल्या अवस्थेत आहे माझ्या माहिती कारण त्यांनी खरी माहिती गोळा करायला पाहिजे होती अर्धवट माहितीच्या आधाराने त्यांनी ते फोटो दाखवले ज्या पद्धतीने त्यांनी ते फोटो दाखवले त्या पद्धतीने मला असं वाटतं की त्यांना कोणतीच माहिती त्याबद्दलची नव्हती हो आम्ही तिकडे का गेलो होतो कशाकरता गेलो होतो किती वेळा गेलो होतो याची माहिती त्यांनी घ्यायला हवी होती आणि नंतरच नंतर हो ते फोटो पत्रकार परिषदेत दाखवले खर तर निलेश राणे फोटो दाखवल्यानंतर ज्या मला अनेकांचे फोन आले त्यावेळेस मी देखील चकित झालो की हप्ता मागणारे कधी फोटो काढत नाही आम्ही तिकडे गेलो होतो तेव्हा त्या मॅनेजमेंटने असो किंवा आम्ही स्वतःही तिथे जाऊन फोटो काढले किंवा तिथे कॅमेरे लागलेले आहे त्याच्यामुळे काय हप्ते मागायला जाणार कधी फोटो काढत असतो का ती ताजी आणि सिंपल अशी गोष्ट आहे तर आम्ही का गेलो होतो त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी दे आम्ही त्यात उपस्थित होतो खरंतर मंत्रालयामध्ये एक मिटिंग झाली होती त्यात तात्कालीन मंत्री पालकमंत्री जे आता मिंदे गटात आहे उदय सामंत त्यांनी ती मिटिंग लावली होती आणि त्यांच्याकडे काही तक्रारी होत्या त्या भूमिपुत्रांच्या होत्या स्थानिकांच्या होत्या त्यांच्या जमिनी गेल्या त्यांच्या होत्या आणि त्याला तिथे कामं मिळत नव्हती तसंच तो जो प्रकल्प आहे बांधा वापरा आणि हस्तांतर करा अशासाठी तो जेट्टी प्रकल्प त्यांना दिलेला होता तर त्यात कुठेही कोणतीही बांधकामं झालेली नाही आहेत तो तशाच पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वापरला जातोय ह्या तक्रारी होत्या त्यावेळेस असं ठरलं की ती जबाबदारी उदय सामंत यांनी माझ्यावर दिली कारण ते आमचे त्यावेळेस पालकमंत्री होते की तुम्ही जाऊन ते चेक करा आणि त्याकरिता फक्त एकदाच आम्ही तिकडे गेलो होतो ती परिस्थिती आम्ही तिकडे बघितली त्यानंतर तिकडे त्यांना जे काय जेट्टीचे जो हो करदर, पाल आला होता खरं तर आम्ही त्या दिवशी तिकडे जाणार नव्हतो पण पाल जेव्हा तो इथे आला होता आणि मी देखील मुंबईत इथे आलो होतो तेव्हा पालचा फोन आला होता साब आई और चेक म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो आम्ही ते सगळं चेक केलं आम्ही तिकडे फिरलो आम्ही नाकारत नाही की आम्ही तिकडे गेलो होतो एकच दिवस होता ज्यावेळेस आम्ही तिकडे गेलो होतो त्याच्या अगोदर किंवा त्याच्या नंतर आम्ही कधीही त्या जेट्टीवर गेलेलो नाही आणि आम्ही फक्त काम देण्यासाठी आमचा व्हॉट्सअपवर कॉल होता तो आम्ही त्यांच्याशी शेअर करत होतो जी लोक आम्हाला काही सांगत होते बाकी आमचा त्या जेट्टीशी काही संबंध नाही खरं तर निलेश राणे आणि हे छोटे मोठे काहीतरी फोटो दाखवून या गोष्टी सांगण्यापेक्षा दहा वर्षात खासदार साहेबांनी जे का लेखाजोखा लोकांपर्यंत दिला आहे तसा तीस वर्षात नारायण राणे असतील निलेश राणे असतील किंवा नितेश राणे असतील यांनी या सिंधुदुर्गासाठी काय केलं ज्या मंत्रिपदावर ते होते लघु सुष्म त्या मंत्रिपदाचा किती उपयोग करून या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी केला त्यांनी कोणते हो। प्रकल्प या जिल्ह्यासाठी आणले हे त्यांनी दाखवून द्यायला हवं ते आज वारंवार उद्धवसाहेबांबद्दल बोलतायत खर तर त्यांनी स्वतःची कामं दाखवायला हवी उद्धव साहेबांनी बऱ्याच गोष्टी केल्या वादळ आली तेव्हा वादळीच्या वेळेस जी काय मदत हवी होती ती तात्काळ मदत जास्त प्रमाणात मदत ही त्यावेळेस वादळाच्या वेळेस त्यांनी पोचवली शेतकऱ्यांची कर्जमाफी केली विमानतळ सुरू होण्यासाठी चिपीचे जे विमानतळ आहे ते सुरू होण्यासाठी खऱ्या अर्थाने उद्धव साहेब आणि विनायक विनायक साहेबांनी त्यावेळेस मेहनत केली मुंबई गोवा हायवे जो आहे तो पूर्णत्वास देण्यासाठी बऱ्याच सभा घेऊन राजापूर ते म्हणजे सिंधुदुर्गला पूर्णत्वास दिलेला हा हा खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांनी मेडिकल कॉलेज शासकीय मेडिकल कॉलेज स्वतःची पोटं भरण्यासाठी नाही तर जनतेसाठी जे मेडिकल कॉलेज आहे ते मेडिकल कॉलेजला प्राधान्य देऊन ते पास केलं व त्याच्यासाठी निधी दिला म्हणजे असे अनेक काम आम्ही उद्धव साहेबांचे सांगू शकतो राहुल साहेबांचा सा जो लेखा जो काय लोकांपर्यंत पोहोचलाय तर तुमचा तसा लेखा जो करायला पाहिजे उगाच काहीतरी पत्रकार परिषद घ्यायची आमच्यावर आरोप कर, आम करा आमच्यावर आरोप करा त्याला उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत पण असं करत असताना तुम्ही तुमच्या मुळाखाली काय ते पण बघायला पाहिजे कारण त्या जेट्टीवर कोणतो अक्षय राणे हा कोण आहे त्याचा त्याने विचार करावा हा तुमचा पुतण्या आहे त्याचा जेट्टीशी काय संबंध आहे जे भाजपचा एक जण आहे त्याला तो जेट्टीवाला घाबरून का काम होतो त्या पालनी आम्हाला सांगलेली गोष्ट आहे की आम्हाला दमदाटी केली जाते आणि आम्हाला त्याला काम द्यायला लागतात आणि नंतर असं होत असेल तर त्याचा काय संबंध तो तर मुंबईत राहतो तो इथे काय येतो याचे प्रश्न विचारायला पाहिजेत तुम्हाला जे, जे काय तुम्ही आता तुमच्या प्रहार कार्यालयात एम एसीबीचं काय चालू केलंय त्याचं काय म्हणजे ह्याची उत्तरच खरंच करत तुम्ही द्यायला पाहिजे उलटे आम्हालाच प्रश्न विचारताय आणि तुम्हाला असं वाटेल तुम्हाला कावी झाले म्हणजे सगळ्या जगाला कावी झाले असं नाही ना तर त्याच्यामुळे हे जे काय निलेश राणे बोलतायत त्यांना पराजय समोर दिसतोय त्यांना कळतंय की राऊत साहेब हॅट्रिक करणार आहे आणि आमची पराजयाची हॅट्रिक होणार आहे त्यामुळे ते बिथरले आहेत आणि त्यामुळे ते प्रत्येक दिवशी काय ना काय काय ना काय नाही काढायचा प्रयत्न करत आहेत त्यांनी अजून एक आरोप केला की आमच्या म्हणजे गीतेश राऊत आहेत माझा मुलगा आहे त्या आम्ही इथे कामं घेतले त्यांनी एकही काम दाखव एकही काम दाखवावं हो जे काम आम्ही घेतलंय जर ते काम चालू असेल तर राजकारणात निवृत्त हो त्यांनी एक काम दाखव उगाच कुठे आरोप करायचे लोकांची दिशाभूल करायची असे प्रयत्न करू नका त्या जेट्टीशी आणि नारायण काय संबंध आहे सगळ्या जगाला माहिती आहे त्याच्यामुळे आता खरं तर त्यावेळेस उदय सामंतांकडे त्या जॉनला आणि तो पाल जो कोण आहे त्याला कोण घेऊन आलं होतं तुमच्या समर्थ कोण घेऊन आले तर वेळ आली तर तेही आम्हाला सांगावं लागेल आणि त्याच्यामुळे तुम्ही जास्त बोलू नका तुम्हाला जे काय विकासाचं जे आहे तुम्ही काय केलं असेल ते लोकांपर्यंत न्या कारण तुमच्या हातात ते काहीच नाहीये तुम्ही या सिंधुदुर्गासाठी काहीच नाही केलं तीस वर्ष सत्ताला बोलले त्याच्यामुळे तुमच्याकडे आता सध्या हातात काहीच नाही